ओबीसींचे नुकसान न होता तरच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळेल, ओबीसी नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सांगितला थेट फॉर्म्युला. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर राज्य सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र असे दहा टक्के आरक्षण दिले आणि मराठा समाजाला आरक्षण देऊन प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. मात्र मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे अजूनही ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी ते ठाम आहेत. विशेष म्हणजे यावर छगन भुजबळ यांनी मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिले, यानंतर त्याचे स्वागत केले. मात्र असे असतानाच आता ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी छगन भुजबळ यांचा समाचार घेत मराठा समाजाला ओबीसीतून कशा प्रकारे आरक्षण मिळू शकते आणि ओबीसी आरक्षणाला देखील कसा धक्का लागू शकत नाही हे त्यांनी सविस्तरपणे सांगितले असून सदरचा फॉर्म्युल्यानुसार मराठा समाज आणि ओबीसी आरक्षण हे दोन्हीही अबाधित राहणार आहेत. याबद्दल सर्वात मोठा खुलासा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणाले ते.
छगन भुजबळ यांनी जी भूमिका घेतली आरक्षणाच्या विरुद्धात मराठ्यांच्या आणि जे आंदोलन उभं केलं त्यामुळे प्रचंड असं नुकसान ओबीसीत झालेलं आहे. कारण यापूर्वी मंडल आयोग लागू झाल्यानंतर एक एप्रिल दोन हजार एक साली असा एक जी आर काढला सरकारने की मराठा त्यांचे तत्सम कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा प्रकारचा तो जी आर होता. त्याचा फायदा बऱ्यापैकी म्हणजे सत्तर ऐंशी टक्के मराठा समाजाने कुणब्याचे दाखले घेतले आणि ओबीसी मध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि त्यामुळे अनेक राजकीय आरक्षण, शिक्षणाचं आरक्षण आणि नोकरीमधलं आरक्षण त्यांचा पूर्णपणे ओबीसीला धक्का लागलेला आहे. फार मोठा धक्का म्हणजे भूकंपाचा धक्का म्हटलं तरी चालेल. तो धक्का गेले तीस वर्ष लागलेला आहे. तो काढण्यासाठी माझा प्रयत्न होता आणि म्हणून मी ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या आणि कुणबी मराठा एकत्र करून सब कॅटेगरायझेशन करा, जेणेकरून देशामध्ये जे कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला आहे तो लागू करा आणि त्यांना आरक्षण द्या, अशा अशी भूमिका मी घेतली. त्यासाठी मी प्रयत्नशील होतो. मध्यंतरी कर्पुरी आपल्या एम्पिरिकल डाटा आपल्याला मिळाला. सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाप्रमाणे जो मांडे आयोगाचा एम्पिरिकल डाटा मिळाला thirty seven point seven seven zero, त्यामुळे अडतीस टक्के आरक्षण आपण सत्तावीस अडतीस टक्के करू शकतो. आणि शिवाय आता जे सुक्रे समिती आहे त्यांनी दहा टक्के असं म्हटलंय, म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के आपण आरक्षण ओबीसीचं करू शकतो. आणि नंतर सब कॅटेगरायझेशन केलं तर तेरा चौदा टक्के आपण आरक्षण मराठा आणि कुणबींना वेगळं करून देऊ शकतो, त्यांचाही फायदा होईल आणि जो धक्का लागलेला आहे तो धक्का निघेल. मग तो जो धक्का लागलेला होता तो धक्का तसाच राहिला. आणि उगीच आपण ओबीसीला धक्का लागू नये, धक्का अरे लागला त्याचं काय, त्याबद्दल छगन भुजबळ साहेब कधीच बोलले नाही. त्यामुळे छगन भुजबळ साहेबांना पुनश्च माझी विनंती आहे की हे सबकॅटेगरायझेशन म्हणजे काय, उपवर्गीकरण म्हणजे काय, रोहिणी आयोग म्हणजे काय आणि कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय, हे जर केलं, महाराष्ट्रामध्ये अ ब क ड केलेलं आहे त्याचा जर अभ्यास केला तर अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनही आपण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ शकतो आणि ओबीसीला धक्का लागणार नाही.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे राज्य सरकारने काढलेल्या अधिसूचनेप्रमाणे सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी आजही आग्रही आहेत. विशेष म्हणजे सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी तोडगा काढत दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिले, मात्र यावरही जरांगे पाटील हे यांच्या मागणीनुसार सगळे सोयरेच्या कायद्यानुसार आरक्षण देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे राज्य सरकार जरी सांगत असले मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देणे असले तरी मनोज जरांगे पाटील हे सगळे सोयरेच्या कायद्यावर आजही ठाम आहेत. विशेष म्हणजे असे असतानाच आता ओबीसी नेते आणि माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी मराठा समाजाला ओबीसीतून कशा प्रकारे आरक्षण मिळू शकते आणि ओबीसींच्या आरक्षणाला देखील धक्का लागणार नाही या प्रकारे त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. विशेष म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत याची जनजागृती झाली पाहिजे आणि सदरच्या प्रकारे देखील मराठा समाज आरक्षणा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.